अलिबाग शहरात शिवलकर नाका परिसरात रानडे यांच्या घरात पहाटे तीन ते चार वाजण्याच्या दरम्यान अचानक आग लागली. घरात वृद्ध महिला असल्यामुळे नागरिकांनी धाडस दाखवून तातडीने त्यांना बाहेर काढले असल्याचे माजी नगरसेवक तथा शेतकरी कामगार पक्षाचे अलिबाग शहर अध्यक्ष अनिल चोपडा यांनी माहिती देताना सांगितले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण घरातील काही मौल्यवान वस्तू जळून खाक झाल्याचं समोर आलंय. प्राथमिक अंदाजानुसार आगीला शॉर्टसर्किट कारणीभूत असल्याचे दिसत आहे. इथे उपस्थित अग्निशमन दलाने काही मिनिटांतच आगावर नियंत्रण ठेवले. स्थानिक नागरिक आणि अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे ही घटना मोठ्या अनर्थात वळली नाही. रानडे कुटुंबियांनी नागरिकांचे आणि अग्निशमन दलाचे विशेष आभार मानले आहेत. आग लागण्याच्या घटनास्थळी धुरांचे ढग आणि तोंडभर धुराने परिसर भरला होता. अलिबाग अग्निशमन दलाच्या सखोल तपासणीला सुरुवात झाली असून भविष्यात अशा अपघातांना प्रतिबंध घालण्यासाठी उपाययोजना करण्यात येणार आहेत. ही घटना अलिबागमध्ये नागरिकांच्या धैर्याची आणि प्रशासनाच्या तत्परतेची खरी परीक्षा ठरली. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.